चांदवड राहूड येथे कळमदरे रोड लगत कापडणीस वस्तीवर धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद. याबाबत सविस्तर वृत्त असे की, राहूड कळमदरे रोड लगत असलेल्या कापडणीस वस्तीवर पोल्ट्री फार्मवर गेल्या अनेक दिवसांपासून पोल्ट्री फार्मच्या संरक्षक जाळीच्या खालून घुसून अनेक कोंबड्या फस्त करणारा बिबट्या अनेक वेळा निदर्शनास आल्याने वन विभागाला कळविले असता सदरील ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. आज रात्री सदरील बिबट्या अखेर पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले, परंतु आधी जो बिबट्या दिसला तो हा नाही असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. डोंगर पायथ्यालगत असलेल्या वस्तीवर अनेकदा बिबट्याचे दर्शन होत असते व शेतकऱ्यांमध्ये याबाबत भीतीचे वातावरण असून एम एस ई बीने देखील थ्री फेज लाईटची वेळ रात्री न देता दिवसा द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना शेती पिकासाठी पाणी भरण्याचे काम हे दिवसाच आटोपून झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस घराबाहेर पडावे लागणार नाही, अशी मागणी यावेळी करण्यात आली. वनविभागा वनविभागाने या ठिकाणी अजून पिंजरे वाढवावे आणि या ठिकाणावरून पकडलेला बिबट्या पुन्हा आसपासच कुठे सोडल्या जाऊ नये याची दक्षता वन विभागाने घ्यावी असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. मागील काही दिवसांपासून अनेक घटना घडल्या, त्यामध्ये एका शेतकरी महिला झोपलेली असताना पहाटेच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला करत सदरील राहूड येथील महिलेला मानेवर गंभीर जखमा जखमी केले होते आणि त्याच आधी कातरवाडी येथील देखील एका शेतकऱ्याला बिबट्याच्या हल्ल्यात आपले प्राण गमवावे लागले आणि याच संदर्भात हा सदरील प्रकार गंभीर असल्याचे येथील शेतकऱ्यांनी वन विभागाला वन व वन विभागाच्या प्रशासनाकडे या प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी यावेळेस करण्यात येत आहे. आणि अशा अनेक प्रकारची भीती या डोंगर माथ्याशी डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये अनेक ठिकाणी या अशा घटना घडत असल्याने शेतकऱ्यांमध्ये मात्र भीतीचं वातावरण या ठिकाणी असल्याचं या ठिकाणी बोलण्यात आलेलं असून आता याबाबत सविस्तर बघूया आपल्या PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
आलेलो आहोत चांदवड तालुक्याच्या राहुड गावामध्ये आणि राहुड गावामध्ये येण्याचं कारण म्हणजे या राहुड कळमदरे रस्त्याला अ, जी कापडणी वस्ती आहे इथं पोल्ट्री फार्म आहे, आपण बघू शकतो. या पोल्ट्री फार्मच्या अ, शेजारी अनेक वेळेस या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालं आणि राहुडमध्ये आपण मागे एक घटना ऐकली होती, एका आजीला अ, बिबट्याने मानेला पकडलं होतं आणि कातरवाडीच्या परिसरामध्ये एका अ, व्यक्तीला वाघाने खाल्ल्याचं पण आढळून आलं होतं. आणि अशाच प्रकारे ह्या वन विभागाने हा सतत दिसणाऱ्या बिबट्याच्या संदर्भात या ठिकाणी पिंजरा लावलेला होता आणि हा पिंजरा आज अ, आपण बघू शकतो या ठिकाणी पाठीमागे या पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या जेरबंद झालेला आहे आणि अ, अतिशय उग्र अशा स्वरूपाचा हा बिबट्या आहे आणि याने या ठिकाणी काय प्र-, कशा प्रकारे दहशत केली होती आणि या, या आधी या ठिकाणी काय घटना घडली होती, आपण पोल्ट्रीचे मालक या ठिकाणी कापडणी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल या संदर्भात?
सर, या बिबट्याने जवळजवळ एक महिन्यापासून त्रास दिला होता. आता हे तिची तिसरी वेळ आहे जवळजवळ पंधरा दिवसामध्ये. पहिल्या वेळेस आला त्याने तीस बत्तीस कोंबड्या इंजर केल्या, म्हणजे खाल्ल्या किंवा ते गेल्याच त्या. आणि दुसऱ्यांदा आला तर त्या अ, जाळीखाली कोरून तो वरती शिरला. आमचा दहा वाजेचा टायमिंग असतो अ, याचा लाईट बंद करण्याचा. तर मी लाईट बंद करायला आलो लाईट बंद करायला आलो तर त्यावेळेस कोंबड्यांचा अचानक आवाज ऐकू आला. मला वाटलं असलं मांजर बिंजर वगैरे, तर मी थेट इकडे कोपऱ्याला आलो. बघितलं तर दोन चार कोंबड्या अशा अस्तव्यस्त पडलेल्या होत्या. मला संशय आला का काहीतरी इथे बिबट्या किंवा काहीतरी प्राणी आहे. तर मग तिथून मी काढता पाय घेतला आणि माझ्या दरवाजापाशी तिथे था- थांबलो आउटडोअरपाशी. आणि सहज मागं नजर गेली तर तिथं एक मोठा बिबट्या होता, परंतु हा तो बिबट्या नाही, हा तो बिबट्या नाहीये, तो दुसरा बिबट्या होता. माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे सी सी टी व्हीमध्ये. तर परंतु परत तिथंही अं, हा अं, हे गेल्यानंतर काय पिंजरा गेल्यानंतर तात्काळ दुसराही पिंजरा इथं लावण्यात यावा. आणि खूप त्रास आहे हा, मला तरी वाटतं. सर थांबा, हे ओरिजिनल असंच घडतं का इकडचे वाघ किंवा इकड तिकडचे बिबटे ह्या गावाला, ह्या गावचे बिबटे त्या गावाला सोडतायत. रात्रीची लाईट राहत नाही, सगळ्यात मोठी गोष्ट थ्री फेजची. रात्रीचं बारा द्यायला जावं लागत होतं. पाच दहा वर्षापूर्वीची अशी गोष्ट होती का रात्रीचं आपण डोळे झाकून बारी द्यायला जात होतो. आता सात वाजले, अंधार पडलं का बारी द्यायचं नाही, काही करायचं नाही. शेतकऱ्यांनी कुठं कुठं सामोरं जायचं. आता हा माझं उपजीविकेचं साधन आहे. जर हा बिबट्याने त्या दिवशी काहीतरी रंखाळ केला असता तर एवढं काय काय भेटलं असतं मला हे?
अतिशय बरोबर. या ठिकाणी जीवितास पण धोका होऊ शकत होता आणि आपण बघू शकतो या ठिकाणी पोल्ट्री आहे, साधारण पंधरा ते वीस फुटाच्या उंचीवर या कोंबड्या आहेत आणि त्या जाळीच्या खालून मुरुम उकरून हा बिबट्या जाळीच्या आत प्रवेश करून आणि त्या कोंबड्यांमध्ये जाऊन आणि काही कोंबड्या या ठिकाणी फस्त केलेल्या आहे. आणि, अ, सा-, यांच्या प्राथमिक सांगण्यावरून असं लक्षात येत आहे की या ठिकाणी दुसराही बिबट्या आहे. आता तुम्ही कसं सांगू शकता की हा बिबट्या तो नव्हता?
कारण मी स्वतः डोळ्याने बघितलंय, तो डायरेक्ट कमरेला लागत होता, तेवढा मोठा होता.
अच्छा, कमरेला लागत, लागणारा इतका उंचीचा तो बिबट्या होता. हा बिबट्या साधारण आपल्या इतक्या उंचीचा आहे आणि, अ, दोन, अ, दोन नाही असंख्य या ठिकाणी बिबटे असू शकतात अशा ठिकाणी या ठिकाणी शंका व्यक्त करण्यात येत आहे.
त्याची सीसीटीव्ही फुटेज फुटेज पण आहे.
आणि त्याच नंतर हे मात्र सत्य आहे, या ठिकाणी, अ, यांनी जो अंदाज वर्तवला की वन विभागाने या ठिकाणावरून ह्या पिंजऱ्यामध्ये हा बिबट्या पकडल्यानंतर इतरत्र ठिकाणी सोडला जातो आणि त्या ठिकाणी देखील हा बिबट्या त्याच प्रकारची दहशत करतो. आपण, अ, कातरवाडीची घटना बघतो, अतिशय गंभीर घटना होती. या ठिकाणी मानवाच्या जीवितास हानी या ठिकाणी झालेली आहे आणि अशीच हानी या ठिकाणी परत एकदा पुनश्च होऊ नये यासाठी या ठिकाणचे जे शेतकरी आहे, पोल्ट्री व्यावसायिक आहे, यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी त्यांनी पुन्हा एकदा प-, पिंजरा लावावा, अजून पण बिबटे या ठिकाणी आहेतच. आपण या ठिकाणी या शेतकऱ्यांचं मनोगत, अ, शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, आपल्याला काय अनुभव आला या ठिकाणी?
बऱ्याच वेळेस शेतकरी रात्री अपरात्री पिकांना पाणी देण्यासाठी ज्यावेळेस शेतात जातात त्यावेळेस बऱ्याच वेळेस बिबट्याचं दर्शन झालेलं आहे आणि ते दर्शन झाल्यानंतर वेळोवेळी वन खात्याचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलं. त्यांच्या पण लक्षात आलं, त्याप्रमाणे त्यांनी हा पिंजरा लावला. अखेर आज हा बिबट्या जेरबंद झालेला आहे. परंतु अजूनही याचे साधारणतः एक पाच ते सहा बिबट्यांचा संख्या इथं राऊडमध्ये निदर्शनास येत आहे. वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, वेगवेगळ्या वा गावामध्ये प्रत्येकाच्या निदर्शनात आलं. आता इथंच हा बिबट्या जो जेरबंद झालाय हा वेगळा आहे आणि या जय माता पिता जो पोल्ट्री फार्म आहे इथं जे सीसीटीव्ही कार्यरत आहे त्या सीसीटीव्ही मध्ये फुटेजमध्ये दिसलेला बिबट्या हा वेगळा आहे. तरी वन विभागाला अशी विनंती का ह्या बिबट्याचा हा पिंजरा गेल्यानंतर त्वरित या ठिकाणी दुसरा पिंजरा लावण्यात यावा व रात्री अपरात्री शेतकऱ्यांच्या जीवितास धोका होऊ नये म्हणून इलेक्ट्रिसिटी बोर्ड असेल त्यांनाही विनंती का रात्रीच्या वेळेस लाईट न देता किमान शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्यात यावी ही विनंती.
हो, three phase light, three phase light, single phase light ना रात्रीची.
three phase हो थ्री फेज लाईट आम्हाला दिवसा मिळण्यात यावी, कारण इथं बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. इथून माग आमच्या राऊडच्या सुशीलाबाई उत्तम कांदळ यांच्यावर पण जीवघेणा हल्ला या बिबट्यांनी केला होता. असंच एखाद्या जीवितास हानी होईल, त्यामुळं लवकरात लवकर आम्हाला थ्री फेज लाईट दिवसा मिळावी ही विनंती.
या ठिकाणी आपण कॅमेरामॅनला विनंती कराल की आपण या ठिकाणी या पुढे यावं. आपण बघू शकतो या पोल्ट्रीच्या खाली मुरुम लावलेला आहे. कॅमेरामॅनला विनंती करतो आपण पुढे यावं. हा मुरुम लावलेला आहे. हा मुरुम उकरून आणि जाळीच्या खालून, हे संरक्षक जाळी आहे, या जाळीच्या खालून हा बिबट्या त्या पोल्ट्रीच्या आतमध्ये गेला आणि त्या पक्ष्यांना या ठिकाणी विजा केली. आपण बघू शकतो या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद आहे, बघू शकतो आपण. अतिशय अतिशय संतापजनक असा हा बिबट्या रिॲक्ट करत आहे आणि धोकादायक परिस्थिती या ठिकाणी आहे. आपण यानंतर आता वन विभागाच्या तर्फे काय उपाययोजना अजूनही राबवल्या जातात आपण आता बघूया. यानंतर अधिक अपडेट आपण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून देत राहू. तत्पूर्वी थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.